नमस्कार मित्रांनो, तुम्ही नाशिकमध्ये पन्नास लाखाच्या आत तुमचं स्वतःचं टू बी एच के घर शोधत आहात का? मग ही माहिती खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण पाहणार आहोत नाशिकमधील तीन अशा लोकेशन्स जिथे तुमचं बजेट आणि स्वप्न दोन्हीही पूर्ण होतील. चला तर मग बघूया. पहिलं ऑप्शन आहे वडनेर नाशिक रोड. नाशिक रोड जवळील वडनेर भाग हा सध्या खूप वेगाने विकसित होत आहे. इथे बेचाळीस ते अठ्ठेचाळीस लाखांमध्ये नवीन to be H K flats सहज मिळू शकतात. रेल्वे स्टेशन, शाळा, मार्केट आणि हायवे अगदी जवळ असल्यामुळे ही लोकेशन परिवारांसाठी अत्यंत योग्य आहे. या भागात लवकरच नवे अनेक नवीन प्रोजेक्ट सुरू होणार आहेत, म्हणजेच गुंतवणूकसाठी उत्तम. दुसरं ऑप्शन आहे इंदिरानगर CIDCO. इंदिरानगर म्हणजे CIDCO परिसरातील सर्वात प्रचलित आणि जुना पण अजूनही डिमांडमध्ये असलेला भाग. इथे पंचेचाळीस ते पन्नास लाखादरम्यान तुम्हाला रिसेल आणि काही under construction two B H K मिळू शकतात. या भागात सगळ्या मूलभूत सुविधा, शाळा, हॉस्पिटल, बँका, मार्केट, बस स्टॉप सगळं चालण्याच्या अंतरावर म्हणजेच हाकेच्या अंतरावर. पारंपरिक आणि स्थिर भाग शोधणाऱ्यांसाठी इंदिरानगर हा बेस्ट ऑप्शन आहे. तिसरं ऑप्शन म्हणजे मखमलाबाद नाशिक सिटी. जर तुम्ही शहरात राहायचं ठरवलं असेल पण थोड्या शांत आणि हिरवळीत घर हवं असेल तर मखमलाबाद हे योग्य ठिकाण आहे. येथे तुम्हाला त्रेचाळीस ते पन्नास लाखादरम्यान नवीन two B H K flats मिळतात. येथील हवामान थोडं थंडसर, लोकेशन निसर्गरम्य आणि शहराच्या गोंगाटापासून दूर. तुम्हाला जर राहण्यासाठीही चांगलं हवं असेल आणि पुढच्या काही वर्षात प्रॉपर्टीची किंमत वाढावी अशी अपेक्षा असेल तर मखमलाबाद परफेक्ट आहे. निष्कर्ष तर मित्रांनो, वडनेर, इंदिरानगर आणि मखमलाबाद ही तीन ठिकाणं आहेत जिथे पन्नास लाखाच्या आत उत्तम टू बी एच के घ्यायचा तुमचा विचार नक्कीच यशस्वी होऊ शकतो. या भागात तुम्हाला राहण्यासाठीही शांती, सुविधा आणि भविष्यातील चांगली किंमत वाढ सगळं एकत्र मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमचे प्रश्न किंवा लोकेशन संदर्भात डिटेल्स कमेंटमध्ये विचारा आणि हो, बियॉन्ड the BRICS Nashik रिअल्टीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.